मित्रांनो नमस्कार. Share marketinvestment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या बँकिंग क्षेत्र आणि केमिकल क्षेत्र हे दोन आपल्याला खाली मिळत आहेत. ह्या कंपन्या ह्या ज्या कंपन्या आहेत बँकिंग क्षेत्राच्या आणि केमिकल क्षेत्राच्या आपल्याला सध्या डिस्काउंटवर मिळत आहेत. ह्या कंपन्यामध्ये गुंतवणूक आपल्याला सध्या करायला पाहिजे, कारण जे स्वस्त मिळतं आहे ते नंतर पुन्हा आपल्याला रिटर्न जेव्हा देईल, कारण जेव्हा आपण खाली पडलेल्या कंपन्यामध्ये गुंतवणूक करतो आणि भा पळणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्यामध्ये आपण जेव्हा गुंतवणूक करतो तेव्हा वर केलेली गुंतवणूक आपल्याला रिटर्न कमी देते, पण खाली केलेली गुंतवणूक आपल्याला रिटर्न ही जास्त मिळवून देत असते. तर ह्या कंपन्या पडल्यात म्हणजे ह्या कंपन्यामध्ये काही खराबी नाही, तर कंपन्या चांगल्या आहेत. बाहेरील कारणामुळं दोन्हीही क्षेत्र आज आपल्याला मायनस म्हणजे खाली पाहायला मिळत आहेत. तर ह्या दोन्ही क्षेत्रामधल्या मी दोन दोन कंपन्या आज तुमच्यापुढे ठेवणार आहे. दोन्ही चारही कंपन्या चांगल्या आहेत, तर त्याच्यावर तुम्ही विचार करू शकता. त्याच्यामध्ये पहिली आहे I C I C I bank. कोविडपासून ह्या बँकेनं चांगलं काम केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. अकराशे नऊवर हा सध्या ही बँक सध्या ट्रेड करत आहे आणि मार्केट कॅप सात लाख अठ्ठ्याहत्तर हजार करोडचं मार्केट कॅप आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. सात लाख अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे नव्वद म्हणजे सात लाख एकोणऐंशी हजार करोड जवळपास. स्टॉकचा पी फक्त अठरा पॉईंट चार आहे. आर ओ सी सहा पॉईंट बत्तीस, आर ओ ई सतरा पॉईंट दोन. बँकिंग क्षेत्रामध्ये हे दोन्हीही कमी असेल तर त्याला इग्नोर करायला पाहिजे. फेस व्हॅल्यू दोनची आहे. बघा, ई पी एस एकदम कोविडपासून एकदम छान वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि स्टॉकचा पी हा मीडियन पीच्या थोडासा खाली पाहायला मिळतोय. मीडियन पी आहे एकोणीस पॉईंट दोनचा. तर भविष्यामध्ये हा आपल्याला लवकरच दहा बारा पट होऊ शकतो. कोणताही कॉल नाही, पण चार्टवर असं दिसत आहे. रेव्हेन्यू जर पाहिले तर एकोणपन्नास हजार करोडचे रेव्हेन्यू दोन हजार चौदाला होते, तर ते एक लाख एकावन्न हजार करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. हे तीन क्वार्टरचे आहेत. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर अकरा हजार सहाशे सत्याहत्तर करोडचं नेट प्रॉफिट चौवेचाळीस हजारापर्यंत कंपनी घेऊन आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघा चांगली आहे. Stock price C A G R आपल्याला प्रॉफिट ग्रोथपेक्षा इकडं जास्त मिळायला पाहिजे. म्हणजे दहा वर्षाचे चौदा आहेत तर इकडं सतरा मिळालेले आहेत. पाच वर्षाचे पस्तीस आहेत पण इकडं तेवढे मिळालेले नाहीत. तीन वर्षाचे त्रेपन्न आहेत पण इकडंही तेवढे मिळालेले नाहीत. म्हणजे भविष्यामध्ये हा स्टॉक आपल्याला चांगले रिटर्न बनवून देऊ शकतो.
रिझर्व्ह पाहिलं तर रिझर्व्ह दोनशे तेरा करोडचं रिझर्व्ह आहे. बँकिंग क्षेत्रामध्ये कर्ज असतंय तर ते आपण इग्नोर इग्नोर करायला पाहिजे. चार्ट बघा, चार्टमध्ये आपल्याला लक्षात येईल की कोविडपासून ही कोविडचा ड्रॉप आहे आणि तेव्हापासून कंपनीनं मागं वळून पाहिलेलं नाही. एकदम स्मूथ कंपनी वर जात आहे आणि इथून जर ब्रेकआउट देऊन वर गेली तर चांगलाच पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते आणि जर खाली आली तर गुंतवणुकीची अजून एक संधी एक हजारापर्यंत ती कंपनी येऊ शकते. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. चांगली बँक आहे, चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर बँकेमधलीच ही दुसरी बँक आहे क्रेडिट ॲक्सेस ग्रॅनी ग्रामीण बँक, चौदाशे अठ्ठावीसवर ट्रेड करत आहे. मार्केट कॅप तिचं खूप जास्त होतं I C I C I बँकेचं, पण ही छोटी कंपनी मी तुम्हाला दाखवत आहे. बावीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे, स्टॉकचा पी सोळा पॉईंट नऊ आणि आर ओ सी बारा, आर ओ ई सतरा. म्हणजे I C I C I बँकेपेक्षा पी सुद्धा कमी आहे, आर ओ सी बी जास्त आहे, आर ओ ई जास्त आहे, फेस व्हॅल्यू दहा आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. म्हणजे आकड्याच्या दृष्टीने जर पाहिलं तर I C I C I बँकेपेक्षा ही थोडी स्ट्रॉंग असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. ई पी एस कोविडपासून चांगले वाढलेले आपल्याला दिसत आहेत, तिचेही वाढले होते, हिचेही वाढलेले आहेत आणि स्टॉकचा पी जो आहे त्याच्या मीडियन पीच्या खाली आपल्याला इथं ही कंपनी मिळत आहे. मीडियन पी आहे अठ्ठावीस पॉईंट आठचा, तुम्ही इथं बघू शकता अठ्ठावीस पॉईंट आठचा मीडियन पी आहे. पुढे बघू हिचे रेव्हेन्यू बघू. दोन हजार बारापासून बासष्ट करोडचे रेव्हेन्यू आपण इथं बघू शकता. चार हजार सातशे पंच्याहत्तर करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. हे तीन क्वार्टरचे आहेत, तर रेव्हेन्यू चांगले वाढलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. म्हणजे जी ग्रोथ आहे ती I C I C I बँकेपेक्षा इथं आपल्याला चांगली दिसते. मायनस तीन करोडचं प्रॉफिट तेराशे पंचेचाळीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आली, म्हणजे प्रॉफिटही प्रॉफिट ग्रोथही चांगली पाहायला मिळत आहे. इथं बघू शकता I C I C I बँकेपेक्षा इथले आकडे आपल्याला हे चांगले पाहायला मिळत आहेत. त्याच्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला इथं चांगला सी ए जी आर मिळालेला पाहायला मिळेल. पाच वर्षाचा एकवीस आहे, तीन वर्षाचा छत्तीस आहे, तर चालू वर्षामध्ये बावन्न टक्क्याचा सी ए जी आर हे कंपनीनं दिलेला आहे. रिझर्व्ह बघा, पाच हजार सहाशे एकोणचाळीस करोड करोड रिझर्व्ह आहे, कर्ज सतरा हजार करोडचं आहे. बँकिंग क्षेत्र असल्यामुळे हे सोडून देऊ. चार्ट बघा, चार्टही त्याच I C I C I बँकेसारखाच आपल्याला पाहायला मिळतोय. कोविडचा हा ड्रॉप आहे, त्याच्यानंतर कंपनीनं मागं वळून पाहिलेलं नाही. एकदम मस्त ही कंपनी इथं चालत होती, पण इथून ब्रेकआउट द्यायचा होता, देऊ शकली नाही, थोडी खाली आली आणि इथून ब्रेकआउट देऊन वर गेली, पण सस्टेन नाही केला, पुन्हा खाली आलेली आहे आणि आता पुन्हा वर जाण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे ही जी रेंज होती चालायची त्याला ब्रेकआउट देऊन कंपनी वरच्या रेंजमध्ये जाण्याची शक्यता ही जास्त दिसत आहे. चार्टवर असं दिसतंय. सध्या चौदाशे अठ्ठावीसवर चालू आहे. ह्या कंपनीवरही तुम्ही लक्ष देऊ शकता.
पुढची केमिकल कंपनी आहे फाईन ऑर्गॅनिक. चार हजार तीनशे एकोणऐंशीवर ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. ही कंपनी चार हजारावर आपण आल्यावर तेव्हा चर्चा केली होती. एक पॉईंट चोपन्न टक्क्याची वाढ ह्या कंपनीमध्ये झालेली मागच्या ट्रेडिंग डेला झालेली आपण पाहू शकता. तेरा हजार करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर तीसचा आहे. आर ओ सी पासष्ट, आर ओ ई एकोणसाठ. जबरदस्त R O C R O E आपल्याला हे पाहायला मिळत आहेत. फेस व्हॅल्यू पाचशे आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्टॉकचे पाच तुकडे होऊ शकतात. बघा, दोन तीन क्वार्टरमध्ये हे एक क्वार्टर आहे, हे एक आणि हे एक. रिझल्ट थोडेसे कमी आलेत म्हणून आपल्याला ई पी एसही डाऊन झालेला पाहायला मिळतोय, जो की वाढत होता. पण तरीही आपल्याला मीडियन पीच्या खाली ही कंपनी ट्रेड करत असलेली पाहायला मिळत आहे. आणि महत्त्वाची गोष्ट ती की ही कंपनी कर्जमुक्त आहे. सेल्स ग्रोथ बघू, सहाशे साठ करोडची सेल्स आहेत दोन हजार सोळाला. इथं बघा, दोन हजार सोळाला सहाशे साठ करोडचे सेल्स तीन हजार करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. आता तीन क्वार्टरचे एकवीसशे त्र्याहत्तर आहेत. नेट प्रॉफिट शहात्तर करोडचं नेट प्रॉफिट आहे, ते सहाशे अठरा करोड झालेलं आहे आणि आता तीन क्वार्टरचं चारशे सत्तेचाळीस आहे. म्हणजे हे जे तीन क्वार्टर आहेत ते थोडेसे कमी आपल्याला पाहायला मिळत आहेत, जे की मागच्या क्वार्टरपेक्षा, म्हणून आपल्याला तिथं ई पी एस डाऊन झालेला दिसत होता. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चालू वर्षाचीच फक्त आपल्याला इथं मायनस दिसत आहे, पण मागच्या वर्षीची पंचेचाळीस टक्के आहे पाच वर्षाची प्रॉफिट ग्रोथ, म्हणजे आपल्याला सी एच आर त्याच्यापेक्षा इथं जास्त मिळायला पाहिजे. आणि तीन वर्षाची पंचावन्न आहे, तर इथं त्याच्यापेक्षा जास्त मिळायला पाहिजे, जे की कमी आहेत कारण स्टॉक चाललेला नाही ह्या वर्षी, त्यामुळं आपल्याला ते कमी पाहायला मिळत आहेत. रिझर्व पाहिलं तर सोळाशे अठ्ठ्याण्णव म्हणजे जवळपास सतराशे करोडचं रिझर्व आहे. बोरिंग म्हणजे कर्ज हे चौदा करोडचं पाहायला मिळत आहे. चार्ट बघा, चार्टमध्ये काय लक्षात येते, वरून भरपूर डिस्काउंट आपल्याला ह्या कंपनीमध्ये पाहायला मिळतो, भरपूर डिस्काउंट आहे. आणि चार्ट जो आहे सध्या जो आहे पाच हजाराच्या पुढं गेला की पुन्हा स्टॉक खाली येतो, पुन्हा वर पाच हजाराच्या पुढं जातो, पुन्हा वर जातो, पुन्हा खाली येतो, असं चालू आहे. म्हणजे इथं मोठे लोक हे स्टॉकमध्ये खरेदी करत आहेत हे यावरून दिसत आहे. बघा, तुम्हाला स्टॉक आवडला तर तुम्ही खरेदी करू शकता, कारण हा एक ना एक दिवस पुन्हा वर जाणारच आहे. पुढचा आहे एमी ऑर्गॅनिक. ही कंपनी बाराशे पंच्याहत्तरवर ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. पाच पॉईंट सदोतीस टक्के मागच्या ट्रेडिंग डेमध्ये वाढलेली पाहायला मिळत आहे. हिचं मार्केट कॅप चार हजार सातशे करोडचं आहे. स्टॉकचा पी सहासष्ट, R O E R O C वीस व आर ओ ई पंधरा आणि फेस व्हॅल्यू दहा आहे. भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. हिचे ई पी एस बघा, इतर केमिकल कंपन्यासारखे हिचे ई पी एससुद्धा आपल्याला म्हणजे दोन क्वार्टरचे प्रॉफिट हे कमी आले, त्यामुळे ई पी एस डाऊन झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण बाकी ई पी एस चांगले वाढत होते. आता सध्या मीडियन पीच्या वर आपल्याला इथं तो ट्रेड करत असलेला पाहायला मिळतोय. मीडियन पी बावन्नचा आहे. तुम्ही इथं बघू शकता मीडियन पी बावन्नचा असलेला इथं पाहायला मिळत आहे. सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ बघू. सेल्स दोन हजार सतरापासूनचे एकशे साठ करोडचे सेल्स आहे, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे एकोणचाळीस, दोनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस, पाचशे वीस, सहाशे सतरा व आता तीन क्वार्टरचे सहाशे एकोणऐंशी. म्हणजे सेल्स चांगले वाढलेले आहेत. पण प्रॉफिट बघूया. प्रॉफिट काय म्हणतंय तर नेट प्रॉफिट जर पाहिलं तर बारा करोड, अठरा करोड, तेवीस करोड, सत्तावीस, चोपन्न, बहात्तर, त्र्याऐंशी आणि आता तीन क्वार्टरचं मिळून पन्नास आले. म्हणजे ह्या दोन तीन क्वार्टरमध्ये प्रॉफिट हे ह्या ज्या पद्धतीनं वाढत होतं त्याच्यापेक्षा कमी वाढलं, म्हणून आपल्याला ई पी एस हे कमी वाढलेले दिसत आहेत. ही सेल्स ग्रोथ, ही प्रॉफिट ग्रोथ भविष्यामध्ये आपल्याला इथं प्रॉफिट ग्रोथपेक्षा चांगले सी ए जी आर इकडे मिळू शकतात. त्यामुळे ही कंपनीसुद्धा भविष्यात चांगला पैसा आपल्याला बनवून देऊ शकते. रिझर्व जर पाहिलं तर पाचशे चौऱ्याण्णव करोडचं रिझर्व म्हणजे कंपनीकडे पैसा आहे आणि कर्ज फक्त एकशे एक करोडचं आहे. त्यामुळं कर्जामुळे फेल होईल असं ही कंपनी वाटत नाही. चार्ट बघूया. चार्ट जर बघितला तर लिस्ट झाली तेव्हापासून कंपनी खाली आलेली आहे. वर गेली होती तर खाली आली आणि ह्या रेंजमध्ये ती चालत होती. आता तिनं वरची रेंज घेतलेली आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. ब्रेकआउट देऊन जेव्हा ती वर जाईल तेव्हा त्यावेळेस अजून ती कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून खरेदी किंवा विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.